आणि आता खेडमधून मोठी महत्त्वाची बातमी आहे. काल एकतीस जानेवारी रोजी खेड बोरिवली एस टी बसला अपघात झाल्याची घटना घडली आहे. रोज रात्री दहा वाजता खेड बस स्थानकातून निघणारी खेड बोरिवली एस टी बस निघाली खरी, मात्र चालकाच्या मद्यधुंद अवस्थेमुळे एस टी बसला अपघात झाल्याची घटना घडली असल्याचं समजतंय. महाडनाका ते खेड बस स्थानक असा प्रवास करताना गाडी खेड बस स्थानकात येताच चालकाच्या निष्काळजीपणामुळे उजव्या बाजूने गाडी घासल्याने गाडीचे काही प्रमाणात नुकसान देखील झाले. चालकाच्या या निष्काळजीपणामुळे प्रवासी संतापले आणि त्यांनी ड्रायव्हर बदलून द्या अशी मागणी संतप्त प्रवाशांनी केली. यानंतर परिस्थिती नियंत्रणात आणत दुसरा ड्रायव्हर येत अकरा वाजता रात्री खेड बोरिवली ही बस मार्गस्थ झाली. खेड पोलिसांनी घटनास्थळी पोहोचत मद्यधुंद चालकाला ताब्यात घेत कळंबणी उपजिल्हा रुग्णालयामध्ये चालकाची मेडिकल टेस्ट करण्यात आली. यावेळी गाडीचा ताबा घेण्यासाठी इतर ड्रायव्हर उपलब्ध नसल्याने सदर बस ही या चालकाला गाडीचा ताबा देत देण्यात आली. मात्र चालकाच्या मद्यधुंद अवस्थेमुळे पुढे होणारा अपघात सुदैवाने टळला असल्याची माहिती आता देण्यात आली. तरी आज एक फेब्रुवारी रोजी कालच्या या संपूर्ण प्रकाराची अधिक माहिती घेण्यासाठी आणि प्रवाशांच्या जीवाशी खेळण्याचे धाडस चालक कोणाच्या पाठिंब्यामुळे करत आहे या सर्व प्रकाराची आणि गोष्टीची सखोल चौकशी होणे गरजेचं असल्याचं मत प्रवासी वर्गातून व्यक्त करण्यात येत असल्याने या संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी खेडचे आगार प्रमुख रवींद्र वडकुंद्रे यांच्याशी आमचे सहकारी राकेश कोळी यांनी संपर्क साधला असता त्यांनी चौकशी करून कारवाई करू असं सांगितलं.